देवळाली विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश बबनराव घोलप यांनी आपल्या मतदारसंघात प्रचाराचा धुरळा उडवला असून प्रचार दौऱ्यात मतदारसंघातील असलेले अनेक गावांना भेटी देत नागरिकांना मतदानाचे आवाहन केले. यावेळी प्रत्येक गावात महाविकास आघाडीचे उमेदवार योगेश घोलप यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला. प्रचार दौऱ्यात तिरडशेत, वासळी, दुडगाव, गणेशगाव, नाशिक, गणेशगाव, त्र्यंबक, पिंपळगाव, गरुडेश्वर, राजेवाडी, शिवणगाव, गंगामाळुंगी, सुभाषनगर, ओझरखेड, नागलवाडी इत्यादी ठिकाणी आपला प्रचार दौऱ्याचा झंझावात घडवून आणला आणि प्रत्येक गावात छोटेखानी सभा घेत योगेश घोलप यांनी मतदारांना निवडणुकीत मतदान करण्याचे आवाहन केले.
झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचार दौरा आपल्या गावामध्ये मी आपले आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलोय. माझ्यासोबत माझे सर्व मार्गदर्शक, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, जमलेले ग्रामस्थ, बंधू आणि भगिनी, 2014ला आपण मला आपली सेवा करण्याची संधी दिली होती आणि त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आपल्या गावाचे प्रश्न असतील, विधिमंडळात मांडायचे असतील, निधीचे प्रश्न असतील, जास्तीत जास्त निधी आपल्या मतदारसंघाला कसा आणता येईल या पद्धतीचं काम मी नवीन असताना देखील प्रामाणिकपणे केलं. कार्यालयात जर कोणी काम घेऊन आला असेल तर नक्कीच त्याचं काम झालं जरी नसेल पण त्याचं समाधान नक्की आम्ही त्या ठिकाणी करत राहिलो. 2019ला एक वातावरण देवळाली मतदारसंघात तयार केलं, एक भावनिक वातावरण, जे विकास कामं मी केले. मला असं वाटलं होतं की विकास कामांच्या मुद्द्यावर निवडणूक होईल, पण निवडणूक ती भावनिक मुद्द्यावर झाली आणि बदल हवा अशी एक सगळीकडे हवा पसरली आणि त्या अनुषंगाने मतदारसंघाने बदल देखील केला आणि तो आम्ही जो पराभव झाला तर त्याचा देखील आम्ही स्वीकार केला. पण तरी देखील 2019 ते 24 पर्यंत आम्ही जनतेची सेवा सोडली नाही, कारण 30 वर्षाचे आपले आमच्यावर असलेले उपकार त्याची जाण म्हणून आम्ही कधीही थांबणार नाही. जी सेवा आपली जी सुरू आहे ती अहोरात्र सुरूच राहील. पण गेल्या पंचवार्षिकला जे आमदार निवडून दिले, रडून रडून जे मतं मिळवले, त्याच्यामुळे तो जो निवडून येण्याच्या पूर्वीचा स्वभाव होता आणि आता स्वभाव बघितला तर हे आम्ही सांगण्याची गरज नाही. आम्ही लोकांना भेटतोय, लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत की किती बदल झाला, ताईची मॅडम झाली. आणि जास्त काही बोलून वेळ वाया घालवणार नाही, पण आपल्याला सर्वांना 5 वर्षामध्ये आपला मतदारसंघ जवळजवळ 20-25 वर्ष मागे निघून गेला. विकास लावलेले, विकास त्या बोर्डावरच दिसतो, गावात विकास दिसत नाही.
यावेळी नागरिकांनीही महाविकास आघाडीचे उमेदवार योगेश घोलप यांना निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला.
या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार योगेश भाऊ घोलप यांचं पिंपळद गावच्या वतीनं सहर्ष स्वागत. आणि नाना, आज इथं म्हणजे फक्त आपण मोजके कार्यकर्ते बोलवले. मोजके कार्यकर्ते याच्यासाठी बोलवले का आम्ही पिंपळदकरांनी ठरवले, व्हॉट्सअप फेसबुकला आहे ना विरोधी पक्षाचे हे चालू आहे समजा, पण आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं का प्रत्येक घरात जाऊन आपल्याला काय करायचं, जो गमिनी कावा आहे तो आम्ही गमिनी काव्याने इथलं पूर्ण 70 ते 80% मतदान आम्ही बाऊलला पाडून देणार आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही इथं फक्त आता मोजके, कोणाला गावात कोणाला सांगितलं नाही, कारण का सांगितलं का आमच्या आम्ही मागं आलो का ते जाऊन बसत्या, पण त्याच्यामुळे आम्ही कोणालाच सांगितलं नाही. आणि आम्ही बाऊंला पूर्ण मतदान गावाचं 70 ते 80% मतदान देऊ ही गावकऱ्यांच्या वतीने शाश्वती देतो.
देवळाली विधानसभेचे उमेदवार योगेश भाऊ घोलप तसेच नाना, गेल्या 30 वर्षापूर्वी आमच्या पिंपळद गावाला पाणी पिण्याची पण सोय नव्हती, पण नानांच्या माध्यमातून जेव्हा दोनदा आमदार झाले, तिसऱ्या टर्मला नानांनी आमच्या गावाला धरण बांधून दिले. आणि तेवढंच नाही तर या पिंपळद गावासाठी दशक्रिया विधी असेल, वर्षश्राद्धाचा कार्यक्रम असेल, यासाठी आमच्या गावाला सभामंडप नानांनी बांधून दिला. एवढंच नाही तर गावापासून तर शहराला जोडणारे रस्ते हे बबन नाना घोलप यांच्या माध्यमातून झालेले, योगेश घोलप यांच्या माध्यमातून झालेले. ते अनेक रस्ते, वाडी वस्तीवरचे रस्ते असतील, हे योगेश भाऊंनी केलेले आहे. आणि जे 30 वर्षाचे असं म्हणत होते 30 वर्षापूर्वी काय केलं, पण त्यांनी येऊन बघावं की प्रत्येक गावाला हे सभा मंडप नानांच्या माध्यमातून व्हायले आणि आजही प्रत्येक गावाला रस्ते हे जे झालेले ते नानांच्या माध्यमातून व्हायले. यांनी आज फक्त 2019 ला सांगितलं की ना 30 वर्षात काय केलं. त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही प्रत्येक गावात फिरता तेव्हा त्याच सभा मंडपात जाऊन बसता जे नानांनी सभा मंडप बांधलेले. एवढं बोलून मी भाषा थांबवतो.
संपूर्ण प्रचार दौऱ्यामध्ये महाविकास आघाडीला पोषक असे वातावरण असून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश घोलप यांचा विजय निश्चित मानला जात आहे. NCN news साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.